87NPS News, Nashik.
नमस्कार, मी गणेश सरोदे, महाबँक आर सिटी नाशिक डायरेक्टर म्हणून कार्यरत आहे. ॲक्च्युली महाबँक आर सिटी ही जी संकल्पना आहे, ही उद्योग नवतरुणांना उद्योजक घडवण्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला असतो. यामध्ये प्रामुख्याने बँक ऑफ महाराष्ट्राची ही CSR activity आहे. त्यामध्ये MORDच्या सहकार्याने आपण इथं बरेचसे कोर्सेस रन करतो. इथले जे कोर्सेस आहे, प्रशिक्षण जे आहे, हे व्यवसाय प्रशिक्षण आहे आणि हे जे व्यवसाय प्रशिक्षण आहे हे तत्वतः 100% सगळ्यांना फ्री आहे. इथं कुठल्याही प्रकारचा चार्ज तुमच्याकडे केला जात नाही. फक्त काही अटी असतात की तो ग्रामीण तरुण असावा, त्याचं वय 18 ते 45 असावं, शिक्षणाची फारशी अट नाही, परंतु त्याला 8वीपर्यंत त्याचं शिक्षण झालेलं असावं, जेणेकरून त्याला लिहिता वाचता येईल आणि आपला अभ्यासक्रम जो आहे तो समजण्यात येईल. ही जी सुविधा आहे ही सगळी मोफत असते आणि इथं आपल्याला रहिवासी सुविधा आहे. एक प्रकारचं गुरुकुल पद्धतीचं आपण प्रशिक्षण इथं प्रोव्हाइड करतो. गुरुकुल पद्धतीमध्ये जसं ती इथंच राहायचं, इथंच काम करायचं आणि इथंच खायचं वगैरे सगळं, या सगळ्या गोष्टी असतात. परंतु इथं कुठल्याही प्रकारचा चार्ज न करता राहण्याची व्यवस्था मोफत असते, जेवणाची व्यवस्था मोफत असते, सगळ्या प्रकारच्या सोयी ज्या आहेत, प्रशिक्षणासाठी लागणारं साहित्य किंवा ट्रेनर जे आहेत हे पण आपल्याकडनं आपण मोफत प्रोव्हाइड करतो. हे सगळं करत असताना आपण इथं उद्योजक जे घडवत असतो, नुसतं एखादं व्यवसाय प्रशिक्षण म्हणजे टेक्निकलच बाबीचं ज्ञान देत नाही, तर व्यवसायात लागणाऱ्या इत्थंभूत माहिती आपण इथं पुरवत असतो. आपल्याकडे बरेचसे कोर्सेस आपण रन करतो. महिलांसाठी बऱ्याचशा आहेत, ब्युटी पार्लर असो किंवा महिला शिवणकाम असेल किंवा आणखीन पापड लोणचे मसाले बनवणे असेल किंवा फास्ट फूड असेल किंवा आणखीन बऱ्याचशा लेडीजशी निगडीत ज्या आहेत त्या पण आपण इथं कोर्सेस रन करतो. सोबत युवकांसाठी जे मुलं आणि मुली दोघांसाठी पण बरेचसे मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स असेल, तो महिन्याभरांचा कोर्स आहे. त्यामध्ये आपण त्यांना पूर्ण टेक्निकल नॉलेज देतो आणि सोबत व्यवसायाचं पण नॉलेज देतो. सोबत मोबाईल रिपेअरिंग, शिवणकाम, मेन्स टेलर, त्यानंतर मेन्स पार्लर, त्यानंतर कुक्कुटपालन, शेळीपालन, म्हणजे शेतीशी निगडीत बरेचसे जे आपण शेतीप्रधान देशात राहतो तर त्यासाठी पण आपल्याला शेतीशी निगडीत सगळे व्यवसाय आपण कसे करायचे, त्याच्यावर प्रॉपर नियोजन काय असायला पाहिजे, या सगळ्यांची इत्थंभूत माहिती आपण इथं प्रोव्हाइड करत असतो. हे सगळं त्यामुळे सगळ्यांना, पूर्ण नाशिककरांना माझं आव्हान आहे की त्यांनी ही जी सुविधा आहे जी बँक ऑफ महाराष्ट्र आणि MORD यांच्या संयुक्त विद्यमानात चालत आहे, याचा पुरेपूर लाभ घ्यावा आणि आपला जीवनाचा जास्तीत जास्त विकास करावा.